मार्केट का थंड होत आहे? ऍक्च्युअल मार्केटमध्ये माल नाहीये का, की मुद्दामच मार्केट थंड करण्याचं काही नवीन षडयंत्र चालू झालंय? आणि ते षडयंत्र कोण करतंय हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती. त्याचा उघड मी बोलबाला इथं करत नाही मित्रांनो. जे कमी भाड्यात पळतील ना त्या लोकांच्या गाड्या आजही उभ्या नाहीत. मग उभा नाही तर कंटिन्यू पळतच राहा. मग ज्यावेळेस टायर बदली करायला येतं ना गाडीचं, त्यावेळेस कळतं अरे यार आपण एवढं पळून देखील आपल्या वाटेला काय आलंय. तर मित्रांनो विचार करून पळा, नाही तर मग कसं व्हायचं, बाबा जेवले पात्र पालते, बाबा का जेवले आणि पात्र का पालते झाले हे कळणाऱ्याला शंभर टक्के कळलंच असेल. मी एकच बोलणार मित्रांनो की हरामाचा पैसा खाऊ नका कोणाचा, तो पैसा पुरत नाही. बाकी ज्याची त्याची इच्छा, तुम्ही कमी रेटमध्ये भरा किंवा जास्त रेटमध्ये भरा गाड्या, तो ज्याचा ज्याचा प्रश्न आहे. कमी रेटमध्ये घेताना तर लवकरच डब घ्यायला जाताना आणि गाड्या विकताना. माझा स्वतःचा अनुभव सांगतो मित्रांनो, माझ्या डोळ्यासमोर कमीत कमी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर ते पुणा या रोडवरती हजारो गाड्या आल्यात आणि गेल्या. काय नाही, कमी रेटनं पळा आणखी छान गोष्ट आहे, अतिउत्तम गोष्ट आहे मित्रांनो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो तर सकाळ झाली आणि तुम्ही हे बघू शकता आमचे ड्रायव्हर बंधू आंघोळी करताना, काय दात घासताना, काय मोबाईल चार्जिंग लावताना, असली परिस्थिती. कशाला येताय तुम्ही पण इकडं मँगलोरला? हवा अवघड आहे. पाच पाच सहा सहा दिवस बारा टनाच्या गाड्यांना झालेत. आपलं तर अवघड आहे. आपल्या गाडीला लोड मिळतोय का नाही सांगा बरं, मिळतोय का नाही? का अजून दोन तीन दिवस थांबावं लागेल का पंधरा दिवस थांबावं लागेल माहिती नाही मित्रांनो. बघूया, हरी विठ्ठल आपल्या सोबत आहे मित्रांनो, बघूया. चला आपण पण करूया यार आंघोळ. अंगाचा वास यायला लागला, सगळा घामाचा असा वास यायला लागला ना मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला, लाज वाटते मला सुद्धा सांगायला. चला मी करतोय आंघोळ, आंघोळ केल्यानंतर तुम्हाला भेटतोय. मित्रांनो तुम्हाला इकडची कोंबडा दाखवतो बघा. कोंबडा कसला आहे, पाय केवढा आहे त्याचा बघितलाय काय? हा कोंबडा आहे का उंट आहे? आपला महाराष्ट्राचा कोंबडा कसं येतो ना, हा कोंबडा बघा, याचे पायच केवढे, कर्नाटकी कोंबडा. तर मित्रांनो आपली आंघोळ वगैरे झाली आहे. चला आता थोडंफार काहीतरी खाऊन येऊया, नाश्ता पाणी करून येऊ. आणि हे बघितलं का मित्रांनो, विड्याचं पान आपल्या तिकडे विकत मिळतात. इथं वेलचे वेल आहे बघा, पूर्ण भिंतीवर पडलेलं आहे विड्याचं पान आहे मित्रांनो. कसं वाटलं मित्रांनो? मुघले आझम जमान्यातली ट्रक गाडी आणि ही आहे आपल्या धुळ्याची गाडी. धुळा ते मँगलोर अंतर किती असेल, जवळपास तेराशे चौदाशे किलोमीटर. एवढ्या लांब आणली यांनी ही गाडी. नाही, ड्रायव्हर मध्ये हिंमत असेल ना तर कुठेही जाऊ शकतो मित्रांनो. हे ह्या ड्रायव्हरना सिद्ध केलं बघा गाडीवरून, कारण गाडीचं इंजिन टाकाटक पाहिजे, बाकीचं काय असतं, गाडी चालता चालता पळत होता. मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती किती घाम आलेला आहे. मँगलोर मध्ये समंदर इतका खेटून आहे, हायवेला लागूनच आहे, एक पाचशे मीटरवर समंदर आहे मित्रांनो. त्यामुळे दमट वातावरण इतकं आहे, इकडं थंडीचा हा प्रकारच नाहीये मित्रांनो. कसं जगावं इकडचे लोक कसे जगतात, खरंच आहे बुवा, सल्यूट आहे तुम्हाला सर्वांना.
तुम्ही बघू शकता, हे बघा काय घाम आलाय मला मित्रांनो. इथं दिवसात सोडा पण रात्री सुद्धा एवढाच घाम येतोय अंगाला. आणखीन एक दिवस आपण आलेलो आहे मित्रांनो रविवारी मँगलोर मध्ये. आज उजाडलाय आपल्याला बुधवार. आणखीन गाडी हलण्याचे काहीही चिन्ह नाही मित्रांनो. असं जर चार चार पाच पाच दिवस, किती चार चार पाच पाच दिवस जर गाडी एका ठिकाणावर उभी राहायला लागली तर काय करायचं गाडीवाल्यांनी? का मार्केट थंड झालं? मतदान आलं त्यामुळं की मंदी येणार आहे त्यामुळं? भगवंता विठ्ठला मंदी येऊ देऊ नको, कारण की मंदी जर आली ना तर अक्षरशः गाडीवाल्यांना आत्महत्या करावं लागेल मित्रांनो. कारण की काय माहितीये का, गाडी धंद्यात तसं पण रिअल सांगतो तुम्हाला, जो लोकल चालतो ना त्याला हजार दीड हजार रुपये रोजंदारीपेक्षा जास्त पैसा राहत नाही. आणि जो आमच्यासारखा लाईनवर चालतो ना, हे फक्त बोली भाषा झाली हो की मी मुंबईतनं मँगलोरचं अठ्ठावीस हजार भाडं घेतलं, सव्वीस हजार घेतलं. अरे दादा, पण तुला दिवस किती थांबावं लागणार त्या ठिकाणी जाऊन, तू नाही सांगत ना, बरोबर आहे का नाही? आता मित्रांनो मी माझं स्वतःच सांगतो का मी मुंबईत नाही येताना अठ्ठावीस हजार भरून आलो, बरोबर. रविवारपासून इथे, आज बुधवार उगवलाय, म्हणजे सोमवार मंगळवार बुधवार, आज तिसरा दिवस उजाडलाय, पण गाडी भरण्याचे काहीही चिन्ह नाही. पण नवीन गाडीवाला हा विचार करत नाही बरं का. आता मी जर ग्रुपला सोडला असताना हा मेसेज, भाऊ मला मँगलोर साठी गाडी पाहिजे आणि सांग तुझं भाडं काय पाहिजे, तुला भाडं काय पाहिजे ते सांग. कारण की कोणताही ट्रान्सपोर्टर, ब्रोकर, बुकिंग वाला तो त्याचं स्वतःच भाडं सांगत नाही, तो तुम्हालाच विचारणार, भैया तेरा भाडा क्या है वो बता, मेरा तो माल एक ही टन है तो तेरा भाडा बता. मग गाडीवाला सर सगळं काय करतो तुम्हाला सांगतो, नऊशे इंटू वीस रुपये म्हणजे वीस रुपये पर किलोमीटर ना सरळ अठरा हजार रुपये भाडं सांगतो. अरे दादा, तू त्यांना अठरा हजार भाडं सांगतोय, पण समोर जाऊन तुला किती दिवस वेटिंग वर थांबावं लागणार हे तुला माहिती आहे का? जर माहित नसेल ना तर जुना गाडीवाला एक तरी तुझा ओळखीचा असेल, त्याला विचार ना त्या साईडला काय लोड मिळतोय का नाही मिळत का काय. काय होतंय माहितीये का, उग कुणीकडे पण गाड्या चालून काही फायदा नाही. आता मी त्या जिल्ह्यांचे नाव घेणार नाही, महाराष्ट्रातही खूप असे जिल्हे आहेत मित्रांनो, तिथून अक्षरशः आठ रुपये नऊ रुपये किलोमीटर रिटर्नच्या गाडीला भाडं देतात. बाहेरच्या राज्यातलं तर सोडून द्या, लोकलचं सांगायला लागलो मी तुम्हाला, महाराष्ट्रातले महाराष्ट्रात. आणि बाहेरच्या राज्यातलं तर मग काय दहा रुपये बारा रुपये किलोमीटर ना रिटर्नचं भाडं मिळतो तुम्हाला. म्हणजे ते दहा रुपये ते बारा रुपये किलोमीटर जे आहे ना, तुमचं डिझेल, टोल नाके, जेवण खावण एवढंच निघणार. आणि मग तुम्ही त्या साईडला गाडी भरून गेलेली आहात आणि समजा तुमचे आठ दिवस गेले त्यात, मग तुम्हाला काय उरलं खाली, म्हणजे बचत काय नाही राहिली, फक्त पळायचं, गाडी भरायची आणि पळायचं. बरेच जण तुम्हाला सांगतो का बरेच जण काय पण रेट घेतात आणि कुठं पण पळतात. मित्रांनो तसं करू नका, अनुभव घ्या. अनुभव जे जुने ड्रायव्हर आहे ना अनुभवी, त्यांचा अनुभव ऐका, त्याच्यानुसार काम करा, तुमचा लॉस होणार नाही मित्रांनो. जुना ड्रायव्हर त्याच्या अनुभवाचे बोल सांगतोय ना त्यावेळेस मन लावून ऐका, आणि तो काहीतरी अनुभव त्याला आल्याशिवाय तो सांगत नसतो. पण या गोष्टी तुम्हाला कळत नाही नवीन ड्रायव्हरांना. नवीन ड्रायव्हर फक्त म्हणतो की छत्रपती संभाजीनगर ते आपलं चेन्नई मला तेवीस हजार भाडं लागलं, बाराशे किलोमीटर जायचंय, हजार कमी तर कमी पण जाऊ पण. अरे चेन्नईला गेल्यानंतर तुझी गाडी लवकर भरती का? आणि भरली जरी अठरा हजार रुपये छत्रपती संभाजीनगरचा रिटर्नचा रेट आहे, काय उरलं तुला त्या भाड्यात? हा भाड्यात उरतं मी बोलत नाही उरत नाही म्हणून असं, पण गेल्या गेल्या खाली गेल्या गेल्या जर गाडी भरली आणि लगेच तू निघाला तर मिळणार तुला, नाही तर मिळणार नाही. जर आठ आठ दिवस जर थांबली गाडी आणि मग तरी पण अठरा हजार यायचं, म्हणजे बाबा जेवले पात्र पालथे करणं ही म्हण लागू होती त्याला. त्यामुळं मित्रांनो, नवीन ड्रायव्हरला, खास करून नवीन ड्रायव्हरांना आव्हान आहे माझं, मान जो कोणी तुम्ही, मी म्हणत नाही तुम्ही मलाच विचारा, जो कोणी तुमचा परिचयाचा जुना ड्रायव्हर असेल ना त्याला विचारा हमखास का दादा, मामा, काका, मी ह्या या ठिकाणी चाललोय, तिकडनं रिटर्नचं भाडं मिळतंय का? आणि ज्या ठिकाणावर रिटर्नचं भाडं मिळत नाही ना मित्रांनो, तिकडनं रिटर्नचं भाडं घेवत जावा. चला, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा डोंगरे मामा या चॅनलला. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.